मित्र हो, आपण या ठिकाणी आलेलो आहे रमणीय कृषी पर्यटन केंद्र अ, हरपळवाडी पाली पालीजवळ हरपळवाडी म्हणून गाव आहे आणि त्या ठिकाणी आपण रमणीय कृषी पर्यटन केंद्र ह्या केंद्राला भेट द्यायला आलेलो आहे. तर आत्ताच आपण आत प्रवेश केला. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता रमणीय कृषी पर्यटन केंद्र हरपळवाडीची बस तुम्हाला बघायला मिळेल. या ठिकाणी तुम्ही फोटो काढू शकता. राधाकृष्ण आहे, राधाकृष्णाचा फोटो पॉईंट आहे. त्या ठिकाणी बैलगाडी आहे. अगदी बैलगाडी म्हणजे बैलगाडीमध्ये बसून सुद्धा तुम्ही या ठिकाणी प्रशस्त असं स्टेज आहे आणि स्टेजच्या समोर तुम्हाला आता लॉन बघायला मिळेल. प्रशस्त असं लॉन या ठिकाणी. तर आपण पाहू शकता हा संपूर्ण झुलता पूल नाही पहा. आणि बोटिंगच्या शेजारीच आपण एक अष्टविनायक दर्शन पाहणार आहे. सुंदर अशी गुहा आणि याच्यामध्ये अष्टविनायक दर्शनाचा देखावा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. रामायण दर्शनाचा सुंदर असा देखावा सुद्धा बघू शकता पहा. ती बांबू हाऊस लहान मुलांसाठी हा स्विमिंग पूल आहे. लहान आणि मोठ्या दोघांसाठी पण आहे. त्या ठिकाणी एका शाळेची ट्रिप आलेली आहे, कराड नगर परिषद शाळा.
तुम्ही आता पोरं सोडा.
ताली बजा बच्चा लोग.